नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
काल पाच ऑगस्ट रोजी जालना या ठिकाणी महापालिकेत जो घडलेला प्रकार आहे तो अतिशय चुकीचा आहे. त्या ठिकाणी उपायुक्त दर्जाचे अधिकारी असणारे राहूल देशमुख यांना एका नगरसेवकाने अवैध काम करण्यासाठी धमकावलेलं आहे. त्या नगरसेवकाचे नाव आहे महावीर ढक्का आणि ह्या व्यक्तीने सत्तेची मस्ती एका अधिकाऱ्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला त्या ढक्का नावाच्या व्यक्तीला सांगायचं आहे, जर सत्तेच्या मस्तीच्या जोरावर तुम्ही जर एका अधिकाऱ्याला अशा प्रकारचं दडपण आणून किंवा धमकावून चुकीच्या पद्धतीचं कार्य करून घेण्याचा जर प्रयत्न करत असाल तर येणाऱ्या वेळेला सामोरं जावं लागेल. कारण या भूमीमध्ये जो अति करतो त्याची माती व्हायला वेळ लागत नाही. म्हणून ढक्का, जे काय काल तुम्ही वक्तव्य केलेलं आहे त्यावर दिलगिरी व्यक्त करा आणि राहूल देशमुख नावाच्या अधिकाऱ्याची माफी मागा. नसता आमचे मित्र मराठा सेवा संघाचे अरविंदजी देशमुख जालना जिल्हा अध्यक्ष यांनी तर इशारा दिलेलाच आहे. आम्ही मराठा सेवा संघाच्या वतीनं काय करणार आहेत ते स्टेटमेंट अगदी अरविंद भाऊंनी दिलेलं आहे. त्या प्रत्येक वेळेला सामोरं जावं लागेल आणि भविष्यात ढक्का जरा विचार करा, अधिकाऱ्याला बोलल्यानंतर त्याचे परिणाम काय भोगावे लागतात हे एक मी सर्वसामान्य शेतकरी शेतकऱ्यांच्या वतीनं सुद्धा सांगतो की भविष्यात जर असं कुठल्याही अधिकाऱ्याला जर असं चुकीचं काम करून घेण्यासाठी जर त्यावर दबाव, त्यावर वेगळ्या प्रकारचं कुठंतरी काहीतरी दडपण आणून काम करून घेण्याचा जर प्रकार घडत असेल तर त्यासाठी कोणीही स्वस्थ बसणार नाही. म्हणून मला ह्या माध्यमातून हेच सांगायचं आहे.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.